कशा आहेत तुम्ही? नक्की करून सांगा. मस्त आहे. थोडी तब्येत बरी नव्हती त्यामुळे पण आता बरी आहे. पाठी बसल्याने तो मुलगा आहे, पाहू शकता तुम्ही. तो आलेला आहे स्कूलमध्ये आणि मोबाईल बसलेला आहे. मी पण इथं सोफ्यावरती बसलेले आहे. तर इथे चेहऱ्यावरती ना नाही, मला अचानकच असं पिंपल आल्यासारखं होतं आणि म्हणजे पिंपल नाही ॲक्च्युली, हे असं फोड्या नाही का तसे हे गाठसारखं होतं आणि म्हणजे नाही का छोटी गाठ असते तसं ते आणि मनानेच होत येतं आणि मनानेच जातं, पण माहीत नाही आज म्हणजे ऑटोमॅटिकलीच येतं ते, काय ॲलर्जी आहे का काही समजतच नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या दिवशी ना मला खूप सर्दी झाली होती, पण आता ठीक आहे, आता काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे बरी आहे आता एकदम. तर आत्ता ॲक्च्युली ना व्हायरल चालू होतं, त्यामुळे खूपच लोकं आजारी होती म्हणजे, तर त्याच्यामुळे मलाही व्हायरल इन्फेक्शन झालं होतं, सर्दी वगैरे झाली होती. तर व्हिडिओ काढायचं कारण एकच की माझ्या माझे ना खूप म्हणजे खूप मनात काही काही विचार येतात की मी चॅनल बंद करू का चालू ठेवू. तर असं झालेलं आहे की व्हिडिओची ग्रोथ होत नाही, माझे व्हिडिओ पण वेळेवर जात नाहीत. मला यूट्यूबर तर बनायचं आहे. प्लीज प्लीज मला हेल्प करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा प्लीज. आणि दुसरी गोष्ट मला विचारायची होती की प्लीज कोणाला माहिती असेल तर सांगा की मी आत्ता म्हणजे माझ्या चॅनलचा नाव वॉच टाईम दोन हजार पंचवीसपासूनच दिसतो आहे आणि दोन हजार चोवीसचा पाठीमागचा वॉच टाईमच दिसत नाही आहे. तर असं का झालेलं आहे मला समजत नाही आहे. तर मला खरंच हेल्पची जरूर जरूरत आहे, पण इथं कोणीच आमच्याजवळ असं नाही की यूट्यूबर आहे आणि मी त्यांच्याकडून हेल्प घेऊ शकते. यूट्यूबवरती तर इतके किती कन्फ्युजन जातं की नाही, म्हणजे कोणाचं कोणाचं कोणावर विश्वास ठेवावा. खूप असे व्हिडिओ आहेत, मला समजतच नाही की मी करू. मी असे वेगळे व्हिडिओ बघते तिथं वेगळंच सांगतात काहीतरी आणि मी काय करू मला समजत नाही. प्लीज मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि तुमच्या सपोर्टशिवाय खरंच माझ्या चॅनल ग्रोथ होणार नाही आहे. प्लीज शेअर सबस्क्राईब लाईक करा, जेवढं होईल तेवढ्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, रिक्वेस्ट आहे तुम्हाला. मी एक गृहिणी आहे आणि खरंच मला पण माझी पण इच्छा आहे की मी एक यूट्यूबर बनावं. तर माझ्या चॅनलवरती ना तुम्हाला रेसिपी, बरेच रेसिपी अशा आहेत की खूप छान, पण आत्ता ॲक्च्युली असं झालेलं आहे की काही कारणाने म्हणजे नाही का असं तब्येत बरी नसल्यामुळे वगैरे नाही माझे व्हिडिओ गेले, पण मी इथून पुढं तर नक्की काय करणार आहे गोष्ट. काही मैत्रिणी मला सपोर्ट केला आणि काहींनी काढून पण घेतलं नाही का सपोर्ट करत त्यांना सपोर्ट तरी ठीक आहे, ते ज्याचे त्याचं. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज लाईक शेअर नका करू पण सबस्क्राईब करा आणि प्लीज माझ्या चॅनल वाचवा प्लीज, सगळ्यांना रिक्वेस्ट आहे. ॲक्च्युली आता मी एका हातात मोबाईल पकड पकडलेला एका हाताने आणि एका हाताने मी असं नाही का म्हणजे रिक्वेस्ट आहे, मी हात जोडून सांगते की प्लीज माझ्या चॅनलला वाचवा आणि खरंच मला खूप गरज आहे. आणि सबस्क्राईब करा, लाईक नका करू तुम्ही पण सबस्क्राईब करा प्लीज.
आणि जर एखादी रेसिपी आवडली ना तरी प्लीज लाईक करा. आणि खरंच मी म्हणजे नाही का प्रयत्न करेन की खूप छान अशा रेसिपी टाकायचे किंवा लॉगिंग, कारण काय झालेलं आहे माहिती आहे का, असं काही ना काहीतरी कारण येतं आणि व्हिडिओ काढला तरी ते असं वाटतं अरे काहीतरीच आपण म्हणजे हा व्हिडिओ टाकतो, नको टाकायला, म्हणून मी डिलीट केलेले आहेत ॲक्च्युली व्हिडिओ. खूप छान छान व्हिडिओ काढलेले डिलीट केलेत. त्यामुळं ना असं कळत नाही की म्हणजे नाही का की काय म्हणतील लोकं हे वगैरे, असं येतं म्हणजे मनात येतच असं वाटतं ना, त्यामुळे कन्फ्यूज होती. आणि प्लीज खरंच तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यासारखी एक चूक करू नका, तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाका. आणि माझे आज रेग्युलर व्हिडिओ नसल्यामुळे बहुतेक ग्रोथ नाही होत, तर नक्की तुम्ही म्हणजे माझ्यासारखी चूक करू नका, तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाका. जर तुम्हाला एक यूट्यूबर बनायचं असेल तर, मलाही बनायचं आहे, पण माझं असं झालेलं आहे की आधी मी रेग्युलर व्हिडिओ टाकायची आणि आत्ता ह्या थोडे दिवस झालं की म्हणजे नाही का रेग्युलर व्हिडिओ जात नाही, त्यामुळे खूप प्रॉब्लेम झालेला आहे चॅनलमध्ये माझ्या. आणि माझा खरंच चॅनल वाचवा प्लीज, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि प्लीज प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की माझ्या चॅनल म्हणजे नाही का वाचवण्यासाठी तुमच्या एका सबस्क्राईबची जरूरत, म्हणजे सबस्क्राईब एका लाईकची जरूरत आहे, तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.